परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोधक श्वान टायसन तसेच अंमली पदार्थ शोधक श्वान सिंबा यांनी रौप्य पदक मिळवून परभणी पोलिसांची मान उंचावली. पुणे येथे संपन्न झालेल्या वीसव्या राष्ट्रीय राज्य पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीसमध्ये परभणी पोलीस दलातील श्वान पथकाचे गुन्हे शोधक श्वान टायसन यांनी गुन्हे शोधक या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र राज्यात रौप्य पदक प्राप्त केले. श्वान टायसन व त्यांचे हस्तक पोलीस हवालदार चौदाशे ऐंशी रामचंद्र शेषराव जाधव व पोलीस शिपाई चारशे अडुसष्ट सादेक खान जाफेर खान यांच्या या कामगिरीने परभणी पोलीस दलाची प्रतिमा उंचावली आहे. तसेच परभणी पोलीस दलातील श्वान पथकाचे अंमली पदार्थ शोधक श्वान सिंबा यांनी अंमली पदार्थ शोधक या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र राज्यात रौ रौप्य पदक प्राप्त केले आहे. श्वान सिंबा व त्यांचे हस्तक पोलीस हवालदार सतराशे दोन मनोहर बाबूराव लोखंडे व पोलीस शिपाई दोनशे एकोणतीस माणिक राजाभाऊ मांडे यांच्या या कामगिरीने सुद्धा परभणी पोलीस दलाची प्रतिमा उंचावली. सदरची कामगिरी परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक स्थानीय गुन्हे शाखे विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक सोळंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी तोटेवाड, बॉम्ब शोधक व नाशक पथक परभणी व पोलीस अंमलदार मनोहर बाबूराव लोखंडे, माणिक मांडे, रामचंद्र जाधव, सादिक खान या सर्वांनी बजावली आहे. हे मात्र विशेष.